चंद्रपूर लोकसभा मतदारसंघ, या मतदारसंघामध्ये सदुसष्ट पॉईंट सत्तावन्न टक्के एवढं मतदान झालेलं आहे आणि या मतदारसंघातील सर्वात महत्त्वाचे उमे उमेदवार म्हणून सुधीर मुनगंटीवार हे भाजपचे असून प्रतिभा सुरेश धानोरकर या काँग्रेसच्या उमेदवार आहेत. बाळूभाऊ बाळूभाऊ या यांच्या त्या पत्नी असून बाळूभाऊचं किडनी आजाराने मे दोन हजार तेवीसला निधन झालं, त्यामुळं त्यांना हे तिकीट देण्यात आलेलं आहे. आता या तर या मतदारसंघामध्ये संजीव रेड्डी वणीला संजीव रेड्डी बोदकुरवार हे आमदार असून आर्णीला संदीप ध्रुवे हे यवतमाळ जिल्ह्यातील दोन आमदार आणि चंद्रपूर जिल्ह्यातील राजुऱ्याचे सुभाष धोटे हे आमदार, चंद्रपूरचे किशोर जोरगेवार हे आमदार आणि बल्लारपूरचे सुधीर मुनगंटीवार हे आमदार आणि वरोराचे प्रतिभा धानोरकर हे आमदार, हे असे आमदार आहेत. आता या दोन आमदारामध्ये बल्लारपूरच्या सुधीर मुनगंटीवार आणि वरोऱ्याच्या प्रतिभा धानोरकर यांना एक लढत करावी लागते. आता हे जे चंद्रपूर जे गाव आहे हे वर्धा नदीच्या उपनदी असलेल्या इरई व इरपर या नदी इरपट या नदीच्या काठावर वसलेले गोंडकालीन प्रातिक प्राचीन ऐतिहासिक शहर आहे. बाराव्या शतकापासून अठराव्या शतकापर्यंत गोंड वंशांची ही राजधानी होती चंद्रपूर. महाकाली देवी, अंचलेश्वर मंदिर ही धार्मिक स्थाने चंद्रपूरला प्रसिद्ध असून गोंड राजाचा सुमारे सहाशे वर्षापूर्वीचा जुना किल्ला येत आहे. आणि तसेच या मतदारसंघात टोबा टायगर रिझर्व्ह पार्क हे प पर्य पर्यटकांचं प्रमुख आकर्षण आहे, पर्यटन. प्रतिभा धानोरकर या धनुजे कुणबी आहेत. वरोरा, आर्णी आणि वणी हे कुणबी बहु बहुल मतदारसंघ आहेत आणि हे कुणबी बहुल मतदारसंघ असल्यामुळे प्रतिभा धानोरकर ह्या थोड्या जास्त विभागामध्ये किंवा भागामध्ये प्रसिद्ध आहेत. आता या मतदारसंघामध्ये खासदार जे होऊन गेले यापूर्वी, त्यामध्ये बासष्ट बावन्नला मुल्ला अब्दुल भाई ताहेर अली हे हे आमदार होते, खासदार होते. सत्तावन्नला वेन स्वामी हे खासदार होते. बासष्टला लाल श्यामशाह लाल भगवान शहा हे खासदार होते. चौसष्टला जी एम कन्नमवार हे आमदार होते, खासदार होते. सदुसष्टला के एम कौशिक हे खासदार होते. एक एकाहत्तरला अब्दुल शफी हे खासदार होते. सत्याहत्तरला राजे विश्वेश्वरराव हे खासदार होते. ऐंशी, चौऱ्याऐंशी, एकोणनव्वद आणि एक्क्याण्णवला शांताराम पोटदुखे हे चार वेळा या मतदारसंघाचे खासदार होते. शहाण्णवला हंसराज अहिर आणि अठ्ठ्याण्णव नव्याण्णवला नरेश कुमार पुंगलिया हे खासदार होते. दोन हजार चार, दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदाला हंसराज अहिर हे खासदार होते, हे तीन वेळा. आणि दोन हजार एकोणीसला सुरेश धानोरकर हे खासदार खासदार होते. आणि त्यांच्याच मि मिसेस म्हणजे हे बाळूभाऊ यांना म्हणायचे, तर त्यांच्याच मिसेस प्रतिभा सुरेश धानोरकर या मतदारसंघामध्ये निवडणुकीसाठी उभे आहेत. आता या मतदारसंघामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट दारूबंदी. दारूबंदीच्या प्रश्नावर देखील हा मतदारसंघ गाजतो, कारण येथे काही लोक नेते दारूबंदी करा म्हणतात, काही नको म्हणतात. हा एक प्रश्न आहे, त्याच्यावर एक प्रचाराचा मुद्दा होता. त्यानंतर दुसरा एक मुद्दा आहे कोळसा खाणीचं प्रदूषण. इथे या भागामध्ये कोळशाच्या खूप खाणी आहेत आणि त्यामुळे होणारं जे प्रदूषण आहे त्याचा एक महत्त्वाचा मुद्दा. त्यानंतर वी वीज वीज प्रकल्पासाठी आणि उद्योग जे होण्यासाठी त्यासाठी भूमीचं अधिग्रहण केलं, परंतु त्यामध्ये स्थानिक लोकांना रोजगार दिलेला नाही, हा एक महत्त्वाचा रोजगाराचा प्रश्न आहे. आणि येथे धान म्हणजे भात पीक मोठ्या प्रमाणात होते, तर हे धान याला चांगला भाव मिळत नाही, हा येथील या लोकांचा एक प्रश्न आहे. आणि तसंच ओ बी सी समाजाचे समाजानं यावेळेस खूप मोठ्या प्रमाणात आंदोलन केलं होतं आणि हे आंदोलन मिटवण्यासाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस देखील येथे आले होते आणि ते आंदोलन ओबीसींना कुणबी सर्टिफिकेट देऊ नये, कुणबी सर्टिफिकेट देण्याबाबत या लोकांनी उपोषण देखील केलं होतं. म्हणजे असा या मतदारसंघाचा इतिहास असला तरी हे दोन उमेदवार एकमेकास अटीतटीने लढत आहेत. मुनगंटीवार तर हे आमदारही होते, मंत्री होते आणि त्यांनी पण चांगल्या पद्धतीचं काम केलेलं आहे. त्या आणि हे धानोरकर या पण आमदार म्हणून यांनी चांगल्या पद्धतीचं काम केलेलं आहे. त्यामुळं येथे कशा पद्धतीने आणि काय हे होणार आपलं, तर हे देखील यावेळेस आपल्याला समजणार आहे. म्हणून या मतदारसंघामध्ये जे महत्त्वाचे कामं आहेत की एक रस्त्याचा प्रश्न आहे, गावोगावी जाऊन र रस्ते एक चांगल्या पद्धतीने आपण ते निर्माण केले गेले पाहिजेत. त्यानंतर एक अ, म्हणजे खेडोपाडी देखील येथे आदिवासी समाजही आहे, तर खेडोपाडी देखील चांगल्या पद्धतीचे सिमेंट कॉन्क्रीटचे किंवा एक अ, डांबरी रस्ते एक पंधरा ते वीस फुटाचे गावात जाण्यासाठी केले तरी लोकांच्या दृष्टिकोनातून दळणवळणाचा जो प्रश्न आहे तो सुटू शकतो. म्हणजे तो एक महत्त्वाचा प्रश्न, गावोगावी रस्ते केले पाहिजे, गावाला जोडणारे, जिल्ह्याला तालुक्याला जोडणारे, जिल्ह्याला जोडणारे, तर हा एक अ, या भागातील एक महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यानंतर पाणी पुरवठाचा, प्रत्येक खेडेपाड्यामध्ये अ, पाण्याच्या टाक्या बांधून घरोघर नळाने पाणी पुरवणे ही एक अ, महत्त्वाची गोष्ट आहे आणि तीसुद्धा घरोघरी नळाने पाणी प पाणी पुरवणे ही एक अ, महत्त्वाची योजना आहे आणि ही योजना राबवण्यासाठी खेड्यापाड्यात देखील पाण्याच्या टाक्या बांधल्या पाहिजेत आणि घरोघरी नळाने पाणी पुरवलं गेलं पाहिजे, हा एक महत्त्वाचा भाग. त्यानंतर येथे शिक्षण, की जे मोफत शिक्षण खेड्यापाड्यात सर्व सर्वत्र मिळालं पाहिजे, त्या दृष्टीकोनातून खेडेपाड्यामध्ये मोफत शिक्षणाच्या शाळा ह्याही उपलब्ध करून दिल्या पाहिजेत. म्हणजे अ, जे महत्त्वाच्या ज्या बाबी आहेत त्या आरोग्य, शिक्षण आणि रस्ते, पाणी. तर आरोग्याच्या दृष्टिकोनातून साधारण पाच किलोमीटरवर, चार पाच किलोमीटरवर एखादं चांगलं अ, अ, साधारण अ, हॉस्पिटल असलं पाहिजे, तिथे चोवीस तास डॉक्टर उपलब्ध असले पाहिजे. म्हणजे लोकांच्या दृष्टिकोनातून आरोग्याच्या सुविधा ज्या आहेत त्या दिल्या पा त्या दिल्या गेल्या पाहिजेत. तर त्यासाठी प्रयत्न करणं एक भाग आहे. तर अ, या सगळ्या गोष्टी असल्या तरी अजूनही काही महत्त्वाच्या गोष्टी आहे की ज्या वैयक्तिक लाभाच्या योजना असतात की अ, घरकुल योजना आहेत, त्यानंतर विधवा अनुदान योजना आहेत, त्यानंतर अ, संजय गांधी निराधार अनुदान यो- योजना आहेत, वृद्धापकाळ पेन्शन योजना आहे, शेतकऱ्यांना अ, एक सहाय्य, शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून शेतकऱ्यांना सहाय्य करण्याच्या ज्या योजना आहे, शेतकऱ्यांना चांगलं बी मिळालं पाहिजे, शेतकऱ्यांना तांदळाचे जे का धानाचे जे विविध प्रकार येतात, जास्त प्रकार उत्पन्न देणारं त्याचं बी मोफत मिळालं पाहिजे, त्यावर मारण्यासाठी कीटकनाश नाशकं मोफत मिळाली पाहिजेत. त्यानंतर त्या अ, जे खतं असतात, जैविक खतं की युरिया वगैरे, ते पण अ, शेतकऱ्यांना अल्प दरात मिळाले पाहिजेत आणि त्या धानाला भाव मिळाला पाहिजे. हे या भागातील प्रश्न आहेत. पण अ, हे प्रश्न सोडवण्यासाठी आता जे आपले खासदार काम करणार आहेत ते कशा पद्धतीचं काम करणार आहेत हे यामध्ये महत्त्वाची गोष्ट आहे आणि ती कळण्यासाठी आपल्याला परत अ, या मतदारसंघामध्ये विविध प्रकारचे अ, प्रश्न करावे लागणार आहेत. या मतदारसंघातील महत्त्वाचे जे प्रश्न आहेत ते अशा पद्धतीचे आणि ते सोडवण्यासाठी आपल्याला विविध प्रकारचे कामं करावे लागणार आहेत. आमचं हे A T M news channel जे आहे हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये प्रत्येक अ, अ, मतदारसंघामध्ये, लोकसभा मतदारसंघामध्ये आम्ही जाऊन त्याचा सर्वे केलेला आहे. कोण निवडून येणार, कशा पद्धतीने निवडून येणार हेही त्यामध्ये सांगितलेलं आहे. कारण अ, अ, सा- अटीतटी निवडणूक असल्यानंतर अर्धे मतं यांना पडतात, अर्धे त्यांना पडतात. अर्धे लोक म्हणतात आमचा आम- उमेदवार निवडून येईल, अर्धे लोक म्हणतात आमचा उमेदवार निवडून येईल. तेव्हा थोड्याफार म मता मताच्या फरकाने ही निवडणूक कोणीतरी जिंकू शकतो. दुसरी अ, एक अ, आमचा हा ए टी एम न्यूज हा जो चॅनल आहे हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही चालवतो. हा चॅनल फ्री फ्री सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमंडळाला शेअर करा. चार चार जूनला या मतदारसंघामधील मतमोजणी होणार आहे संपूर्ण आणि त्यावेळेस कोण निवडून आलं, कशा पद्धतीने निवडून आलं हे आपल्याला समजणार आहे. तर या मतदारसंघातील ही जी निवडणूक आहे झाली ती अटीतटीची झाली, एक व्यवस्थितपणे झाली. आता येथे एक अ, दोन मतदारसंघाचे एक अ, माहेरचा मतदारसंघ आणि एक सासरचा मतदारसंघ विधानसभा, असं हे प्रतिभा धानोरकरांचं दोन मतदारसंघामधून किती लीड मिळतं हा एक भाग त्यामधून येतो आहे. तर अ, हे आमचं A T M news channel जे आहे हे नवीन चॅनल जरी असलं तरी सर्वत्र आम्ही याचा प्रसार केलेला आहे आणि याला जास्तीत जास्त लोक सबस्क्राईब करतात. आपण या मतदारसंघ या- या चॅनलला फ्रीमध्ये सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चार जूनला जेव्हा अ, अ, मतदारसंघामधील मतदानाच्या फे पेट्या किंवा इलेक्ट्रॉनिक यंत्रातील मतदान जेव्हा आपल्याला समजेल किंवा ते उघडलं जाईल तेव्हाच आपल्याला समजेल की आपण नेमकं अ, मतं देऊन कुणाकुणाला अ, निवडून आणण्यास समर्थ ठरलो हे आपलं अ, भाग आपल्याला समजू शकतो. तेव्हा चार जूनपर्यंत आपण आनंदी राहा, शांतपणे राहा आणि विविध प्रकारच्या अ, एक चॅनल हे विविध बघत जा. तुम्हाला कदाचित त्यामधून एक अ, चांगल्या पद्धतीची माहिती मिळू शकते की कुठल्या भागात कशा कशा पद्धतीने मतदान झालं, कुठल्या कुठल्या भागातले प्रश्न काय आहेत आणि हे समजण्यासाठी कुणाला निवडून द्यावं, कशा पद्धतीने निवडून द्यावं आणि मतदार जागृतीचा जो भाग आहे तो एक महत्त्वाचा आहे. कारण इथं हे जे नेते किंवा पुढारी जे असतात, पक्ष असतात, हे अ, मतदारावर विविध प्रकारचा प्रभाव टाकत असतात. कुणी मतदान अ, करण्यासाठी अ, एक आश्वासनं देतात, काही गोष्टींची लालूच दाखवतात किंवा मध्यंतरी तुम्ही तर हे बघितलं असेल की काही ठिकाणी काही मतदारसंघामध्ये पैसे वाटल्याचे आरोप झालेले आहेत किंवा इतर ठिकाणी काही भांडी वाटली, काही ठिकाणी कुकर वाटले, म्हणजे विविध प्रकारचे जे अ, अ, भाग आहेत तर त्या प्रकारच्या काही घटना तुम्ही वृत्तपत्रामध्ये वाचल्याच असतील. आणि अ, काही ठिकाणी खूप पैसे सापडले, काही लोक पैसे सोडून पळून गेल्या गाड्या गाड्या ट- पैशातल्या तशाच टाकून, म्हणजे बऱ्याचशा काही गोष्टी जेव्हा तुम्ही पेपर वाचले असतील त्याच्यामध्ये ह्या सगळ्या अ, गोष्टी नमूद केलेल्या असतात. तेव्हा वृत्तपत्रामध्ये मधून जे काही बाबी निर्माण झाल्या आहेत त्या देखील तुम्हाला माहीत आहेतच. तेव्हा चार तारखेपर्यंत अ, जेव्हा अ, निव चार जून चार जूनला आता थोडे दिवस राहिले साधारण आणि ह्या एवढ्या दिवसामध्ये आम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, फ्रीमध्ये सबस्क्राईब करा आणि अ, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे चॅनल करा, जास्तीत जास्त लोकांनी सबस्क्राईब करा, फ्री सबस्क्राईब करा आणि अ, एक हे चॅनल शेअर करा आणि लाईक करा. हे हे पद्धतीने आणि चार जूनपर्यंत आनंदी राहा, व्यवस्थित राहा अ, आणि एक मतदानाच्या निकालाची वाट पहा.